लोकसभेचं वारं काय म्हणजे काय, तीन तीन पाटील शड्डू टोकून रिंगणात आहेत. हा, आता काय वाटतं तुम्हाला, कुणाचं वारं, चर्चा कुणाची आहे?
भाजप भाजप आहे जोरात.
होय, पर प्रचार करून जोरात चालू आहे. हा?
प्रचार जोरात, फक्त आपला भाऊच जोरात आहे.
कोण भाऊ?
सुरेश आमदार आमचा.
अहो, खासदारकीचं इलेक्शन आहे, खासदार.
आम्हाला काय करायचं, खासदार आमच्या गावात कधी येतच नाही, कधीच येत नाही तो खासदार. आणि काय खासदारचं सांगायला कौतुक, आमदारचं सांगा काय.
म्हणजे तुम्ही खा- विद्यमान खासदारांवर नाराज दिसताय.
हा, नाराज आहे, परिपूर्ण नाराज आहे.
पण का असं का?
भाऊ अरे मर्जी आहे की आमची.
कसं आहे आता उ- उमेदवार कसा आहे, खासदारकी निवडून द्यायचे आहे. सुरेश खाडे सुरेश खाडे उभारला नाही तो.
सुरेश खाडे सांगू त्याला मत देणार हो आम्ही.
इकडं वारं सध्या विशालदादांचं आहे.
विशालदादांचं वार आहे म्हणताय, असं का?
कारण विद्यमान खासदारांचं इकडं काही काम नाही, त्यामुळं त्यांना इकडं लोक ह्यावेळी डावलणार.
ते सगळे विशाल पाटील.
हा,
फक्त विशाल पाटील, फक्त विशाल पाटील.
तुमचं अण्णा?
ह्या दोन पंचवार्षिकला त्या खासदाराला निवडून आलं, खासदाराला हे गाव माहीत नाही.
खासदार गावातच नाही, खासदार जिल्ह्यात नाही.
माहीत नाही. हा.
ते खासदार निवडून का द्यायचं पुन्हा आम्ही? मग आम्ही पुन्हा खासदार निवडून आम्ही का द्यायचं?
पाटलाकडे
खासदार हे काम सांगा, पाच कोटीमधलं त्या माणसाने एकोणचाळीस लाख रुपये त्याने फंड खर्च केला आपल्या जिल्ह्याला, लोक आपल्या लोकसभा मतदारसंघात, आम्ही त्याला मत पुन्हा का द्यायचं मग?
ह्या पाच वर्षात आले की त्या पाच वर्षातच यायचं, असले नको आहेत आम्हाला.
हा बरं का मंडळी, इथं जरा खडा जंगी रंग रंगा लागल्या बरं का.
खंडेराजुरी गावचा विकास भरपूर झालेला आहे. कुठलं काम मागल आमदार साहेब देतात, खासदार साहेबांच्या पत्र जो माणूस पोचतोय त्याचं काम शंभर टक्के एकशे एक टक्का होणारच आणि होतंयच.
दहा वर्षात पाणी वीज नव्हतं हे ह्यांचं म्हणणं आहे. ब दहा वर्षात पाणी वीज आलं, हे आणलं कोण? आपल्या ज- आपल्या जिल्ह्याचे आमदार, म्हणजे आपल्या मतदारसंघाचे आमदार सुरेश बोकाटे यांनी काम केलं, आम्हाला मान्य आहे. त्यांनी कामच केलं, केलंच काम. ज्या माणसाने केलं तर आम्ही केलं म्हणायची आमची ही तयारी आहे, पण ज्याने केलंच नाही तर तुम्ही काय श्रेय द्या?
देश स्वातंत्र्य होऊन आम्हाला गांधीनगरला जायला रस्ता नव्हता. किती काळ काँग्रेसची लोक निवडून आले, किती काळ गेली, तर आम्हाला संजय काका खासदार यांनी रस्ता पूर्ण काम करून दिले, सुरेश भाऊनी दिले.
वाट झाली ह्यांची वाट बरोबर आहे, ह्यांचं म्हणणं मला पटलं. ह्याच वाट नव्हती, ह्यांची वाट झाली, पण ती वाट भाऊनी केली, सुरेश भाऊनी केली. ह्यात काकाचा फंड फंड आहे का सांगा तुम्ही? काकाचा
आमदार सुरेश भाऊंचा फंड आहे, खासदारांचा फंड आहे का?
अहो पण ह्याच्या आधी सत्तर वर्ष कुठे गेली ती लोक?
आता दहा वर्षाबद्दल बोलूया, खासदारांचा फंड होता का सांगा?
सगळ्या सुविधा मिळतात. कसं आहे सांगतोय का, ज्याला काय मिळत मिळत नाही असं नाही. ह्यांना नको आहे तर मोदीची पेन्सिल घ्यायची नाही हो. विरोधकाला वाटतंय तर मोदीची पेन्सिल घ्यायची नाही.
आता
हे इकडं हा हो करतोय, हा इकडं हा हो करतोय, हे चालूच आहे.
नाही खादा पण काय झालं आपल्या आमच्या गावात खादा म्हणून हे काम हिंदी सांगावं झालंय म्हणून सांगू दे.
मशानभूमी नव्हती गावाला, मशानभूमी लोक ग्रामी ग्रामस्थ जाऊन मागाई गेले, लगे मशानभूमी दिली. रस्त्याची असू दे, आर्थिक काही पण कामाची असू दे, खासदार हा खासदार जिल्ह्याला त्याला सहाशे गावं असतात, बरोबर आहे का? सहाशे लोक, सहाशे गावची लोक हा इथं रोज एक दिवस जरी खासदार येऊ शकला तरी पोचू शकत नाही. तीनशे साठ.
स्मशानभूमीचं काम झालं, त्याच्यावर काय म्हणताय?
हिने म्हणतात ते म्हणते आम्ही मी त्याला मान्य करत नाही. हिने म्हणतात म्हणते तुम्ही मग ऐकू नका. मग असं असेल तर खासदार तर माणसं जे मे माणसं मेल्यावर काम करणार का खासदार मग?
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला आपल्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई सूर हाय नेत्यांची धडपड, आणि कोण राखतय सांगलीचा गड? कोण होणार पाटील पुढारी?
आली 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 लोकसभेची वारी, गण्या आला तुमच्या दारी. बोला बोला बोला, कोण होणार सांगलीचा कारभारी? आणि म्हणूनच घेऊन आलो तुमच्यासाठी खास कोण होणार पाटील पुढारी. आरा रा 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 रा, लई चालली आणि त्यांची धडपड, आणि कोण राखतंय सांगलीचा गड, हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज प्रस्तुत कोण होणार पाटील पुढारी. हा मंडळी, कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय, हा बघताय की नाही? बघत राहिलं पाहिजे. आणि हे कसं आहे माहिती आहे काय, हे आम्ही एक स्कीम आणले बरं का. स्कीम अशी आहे, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला. <laughs> तुम्हाला थायलंडला न्यायची जबाबदारी आमची, पण तुम्हाला द्यायचं आहे प्रश्नाची उत्तरं. प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लकी ड्रॉपमधनं थेट थायलंडला घेऊन जाणार आहे. तेव्हा मंडळी, आजच्या भागाचा हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न नीट ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. मंडळी, आत्ता आपण आलोय खंडेराजुरीत. इथं खास पैलवानांचा फड रंगलाय. त्याचबरोबर इथं स्टँडच्या एरियात सगळी मंडळी जमल्यात बरं का. या मंडळींच्यात जाऊया डायरेक्ट आणि त्यांना विचारूया काय लोकसभेचा फड काय म्हणतोय आणि काय वारं कसं कसं आहे, कोणाकोणाचं आहे हे विचारूया. लोकसभेचं वारं काय म्हणजे काय, तीन तीन पाटील शड्डू टोकून रिंगणात आहेत. हा, आता काय वाटतं तुम्हाला, कुणाचं वारं, चर्चा कोणाची आहे?
भाजप भाजप आहे जोरात.
भाजपची चर्चा जोरात आहे, म्हणजे संजय काका पाटील म्हणा की.
होय होय, संजय काका पाटील.
हा हा, संजय काका पाटलांनी कामं केल्यात, तुम्ही समाधानी आहे?
भरपूर कामं केले, समाधानी आहे आम्ही.
काय पाहुणं तुम्हाला काय वाटतंय? आ तुम्ही माझ्यासारखी टोपी घातला की राव. <laughs> काय म्हणताय, काय वारं कोणाचं आहे?
आम्हा वारं प्रत्येक पक्षाचं आहे, पण आता कोण येतो हेच काय सांगता येणार.
होय, पर प्रचार करूनच जोरात चालू आहे. हा
प्रचार जोरात फक्त आपला भाऊच जोरात आहे.
कोण भाऊ?
सुरेश आमदार आमचा
अहो खासदारकीचं इलेक्शन आहे, खासदार
खासदार. आम्हाला काय करायचं, खासदार आमच्या गावात कधी येतच नाही, कधीच येत नाही तो खासदार. आणि काय खासदारचं सांगायला कौतुक, आमदारचं सांगा काय आहे.
म्हणजे तुम्ही खा- विद्यमान खासदार म्हणून नाराज दिसताय,
हा नाराज आहे, परिपूर्ण नाराज आहे.
पण का असं का?
भाऊ अरे मर्जी आहे की आमची.
कसं आहे आता उ- उमेदवार कसा आहे, खासदारकी निवडून द्यायचे आहे. सुरेश खाडे सुरेश खाडे उभारला नाही तो.
खासदार त्यांना सुरेश खाडे सांगू त्याला मत देणार हो आम्ही.
काय म्हणताय, गुलाल घेऊन आलाय जणू. हा आ, जत्रा जत्रा आहे बरं का इथं. काय अं, काय म्हणताय, लोकसभेचं वारं कसं काय चाललंय? काय
इकडं वारं सध्या विशालदादांचं आहे,
विशालदादांचं वार आहे म्हणताय, असं का?
कारण विद्यमान खासदारांचं इकडं काही काम नाही, त्यामुळं त्यांना इकडं लोक ह्यावेळी डावलणार आहेत.
म्हणजे संजय काकांच्यावर अं, काय, संजय काकांबद्दल नेमकं मत काय तुमचं?
इकडं संपर्क त्यांचा कमी आहे. विशालदादांचा अं, बंडखोरी असल्यामुळं यावेळी त्यांना सहानुभूतीची लाट मिळेल ह्या भागातून.
सहानुभूती आहे म्हणून विशालदादा निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय. बरं मला सांगा, नेमकी कुठल्या समस्या आणि कुठली कामं इथं तुम्हाला वाटतात की या समस्या आमच्या सोडवल्या पाहिजेत?
इकडं पाणी मेन म्हणजे पाणीच म्हैसाळ योजनेचं.
ए बच्चे कंपनी, काय जत्रात आणला काय गागल? हा गाल गिराव. <laughs> हा कसं दिसतंय, दिसतंय का देखणं? आता सांगली कशी देखणी दिसणार आणि कोण खासदार सांगली देखणी करणार ते आम्हाला सांगा की राव. <laughs> हा काका म्हणजे संजय काका.
काकाच काकाच संजय काकाच.
हा, विद्यमान खासदार तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार.
तेच तेच.
हा आता का करणार आणि कुठल्या कामावर तुम्ही समाधानी आहे ते बी सांगायचं.
कुठलं काम केलं नाही ते सांगायचं.
आता आम्ही कसं सांगायचं ते तुम्ही सांगायचं की राव.
आम्हाला माहिती आहे की आमच्या विरोधकांनी फक्त सहानुभूती आहे आणि इकडं काम आहे, एवढा फरक आहे.
कामाबद्दल बोला की काय काय कामं केल्यात.
आमच्या गावात सव्वा कोटी रुपयाचं काम भाऊनी स- संजय काकांनी एका वाक्यावर अ, बनेवाडी सिंचन योजना इथं कोळीच्या वस्तीवर आणली, त्यामुळं काय अडचण नाही. आणि शेवटी काकाच.
मतदान करताय का?
मुळातच करत नाही, नाही करत, कुणालाच नाही, कवाच नाही.
मतदान करत नाही? कुणाला करताय? कवा करताय? आता लोकसभा आल्या तेव्हा करा की.
लोकसभा जे विधानसभा अजिबात मतदान नाही,
ए, ए, असं नाही, कॅमेऱ्यात बघून एकदा सांगा, यंदा मी मतदान करणारच.
सगळं सांगतो, अजिबात करणार नाही यंदा तर.
असं असं नाही राव. हा मतदान करायचं हो राव.
नाही नाही, काय उपयोग आहे मतदान?
मग अण्णा तुम्ही मतदान करणार का नाही?
मतदान करणार का नाही तेवढं सांगा की राव. हा,
अहो, मतदान ही करायलाच लागतंय,
करायलाच लागते की नाही अण्णांना सांगा. हा,
मतदानही करायला लागते, मतदान बुडवून चालत नाही.
चालत नाही, मतदान करायला लागते. पाच वर्षाची आपली सगळी भविष्य आपण त्यांच्या ताब्यात देणार आहे, मतदान करायला लागते.
पाच वर्षाची वापर आहे आपली,
आता हे मतदान करायला लागते, कोणाला करायला लागते सांगा मला.
ठीक आहे.
वारं करा कोणाचं आहे?
आमच्या संजय काकांना करायला लागतंय.
संजय काकांना करायला लागते. तुम्ही खुश आहे का संजय काकांवर?
ओके, एक नंबर.
एक नंबर ओके, खुश आहेत. पाहुणं तुम्ही सांगा की काय यंदा लोकसभेचं वारं कसं काय, म्हणजे काय कोणाच चर्चा आहे
यंदा सांगली जिल्ह्यामध्ये फक्त संजय काकाच, हॅ हॅट्रिक फिक्स.
आता का असं ते विचारलं तर सांगा काय ते.
भारतीय जनता पार्टीची कामच तशी आहेत. केंद्रापासून मोदी सरकारची सगळ्याची कामं, मोदी सरकारवर खुश होऊन लोक मतदान करणार.
अण्णा गाव कुठलं?
गाव हेच आहे.
हेच आहे ना <laughs> या गावात राहता तुम्ही. आता या गावातल्या समस्या काय तेवढं सांगा जरा मला.
समस्या
काय नेमकं तुम्हाला प्रॉब्लेम आहे?
मोदी सरकार बहुमताने निवडून येते.
मोदी सरकार बहुमतान निवडून येणार. आता पाहुणं कसं आहे माहितीये काय, हे गुलाल लावून आलेत बरं का. तुमचं नाव कसं?
मोहन शिवाजी रुपनर, गाव खंडेराजुरी.
खंडेराजुरी आहे ना तुम्ही?
होय.
आता या खंडेराजुरीचा नेमकं प्रश्न काय, काय तुम्हाला पाहिजे खंडेराजुरीत की जेणेकरून खंडेराजुरीचा विकास होईल असं वाटतंय तुम्हाला?
पाण्याचा विकास पाहिजे.
हां
गावचा विकास झाला नाही, तालुक्यातला विकास झाला नाही, मग भरपूर निधी येत नाही गावासाठी. त्यासाठी आपल्याला सक्षम नेता निवडण्यासाठी पाहिजे.
हां, सक्षम नेता निवडला पाहिजे. मग तुम्हाला काय वाटतंय, कोण तीन पाटलांपैकी कोण हे काम करेल? संजय काका पाटील आहेत, विशाल पाटील आहेत आणि कोण आहे? चंद्रहार पाटील आहेत. काय बोला की कोण पाटील रिंगणात आहे आणि कोण बाजी मारल?
त्यापैकी आपल्याला हवा आहे की विशालदादा पाटील हवा आहे.
आणि इथं मंडळी आहेत, जाता जाता रस्त्यात थांबल्यात बरं का गाडी अडवून, आणि जस जाते गाडी जात्या. पाहुणं तुम्ही कुठलं?
आम्ही एरंडोलीस.
एरंडोलीचं. आम्ही आत्ताच एरंडोलीतनं आलो की राव. <laughs> भेट झाली नाही आपली, सुदैवानं इथं भेट झाली. मला सांगा की राव, या खंडेराजुरीमध्ये हा आता इथं विकास करायला वारं कुणाचं चालू आहे जोरात, चर्चा कुणाची आहे?
हां,
तीन पाटील आहेत रिंगणात, कोण आहे, तुम्हाला काय वाटतंय?
तुम्हाला सांगू का आता काय, सगळ्या समान गाड्या आहेत, जे येईल तो पुढे. आता काय सांगू शकणार नाही आपण.
म्हणजे आता त्रिशंकू अवस्था आहे बरं का, सगळीजण रेसमध्ये आहेत, कोण बी पुढे जाईल असं म्हणते त्याने.
रेसमध्ये आहेत, कोण बी पुढे जाईल.
त्यातल्या त्यात तुम्हाला चर्चा कोणाची वाटते? हा बोलतो राव.
चर्चा तसे तुम्हाला सांगायचं आता म्हणजे चंद्रहार पाटला ज्या चर्चा आहे
चंद्रहार पाटलांची चर्चा जास्त आहे. मग संजय काकांबद्दल, विद्यमान खासदारांबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
ते सुद्धा चांगलेच आहेत की चांगले आहेत, त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे, भरपूर काम केलेलं आहे, चांगला खासदार आहे ते बी.
हां
पण आता कसं मी सांगितलं तसं तीन चार गाड्या रेसमध्ये आहेत, ह्यातली कुठली येईल काय सांगता येत नाही.
हां
तसं
हां बरं मला एक सांगा, आता अपक्ष म्हणून लिफाफ्यावर उभा आहेत विशाल पाटील, त्यांच्याबद्दल काय वाटतं ते बी सांगा आता.
त्यांच्याबद्दल बी हवा आहे जास्त, त्यांच्याबद्दल बी जोरात हवा आहे.
हम्म हम्म
भागातलं आपले हे आहे सांगली जिल्हे जे आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा जास्त हवा आहे.
हम्म हम्म हम्म
तिकीट बदलल्यामुळं त्यांचे कसं नाराजी आहे
हम्म हम्म हम्म
लोकांची बरीचशीच, त्यामुळं कसं आहे, जोरात हवा बी आहे आणि लोकांची मर्जी बी आहे त्यांची.
हा पाहुणं, इथं सगळं असं कसं स्टँडच्या एरियात बाजारपेठा बरं का, आणि इथं काही काही खरेदी करायला माणसं आल्यात. तुम्हाला काय वाटतंय, लोकसभेचं वारं आता पेटलंय, हा तीन तीन पाटील शेड्यू टोकून उभे आहेत, काय वाटतंय तुम्हाला, वारं कोणाचं आहे?
वारं मोदी सोडून बाकी सर्वांचं वारं आहे.
आपण सांगली लोकसभा मतदारसंघाचं बोलूया. इथं तीन पाटील आहेत, संजय काका पाटील आहेत, विशाल पाटील आहेत आणि कोण आहे, चंद्रहार पाटील आहेत. बोला.
विशाल पाटील.
विशाल पाटील असं तुम्हाला वाटतंय?
वाटत नाही, येणार नक्की येणार. मी काही कुठल्या राजकीय कुठल्याही संबंधित नाही, परंतु विशाल पाटलाचं वारं आहे.
आणि काय काय वाटतंय तुम्हाला, चर्चा कोणाची आहे, कसं काय, जरा सांगा की.
आमच्या इथे सगळे विशाल पाटील.
हा
फक्त विशाल पाटील, फक्त विशाल पाटील.
तुमचं अण्णा?
ह्या दोन पंचवार्षिकला त्या खासदारला निवडून आलं, खासदारला हे गाव माहीत नाही.
खासदार गावातच नाही, खासदार जिल्ह्यात नाही.
माहीत नाही. हां, विशाल पाटलाकडं, विशाल पाटील
ते खासदार निवडून का द्यायचं पुन्हा आम्ही? मग आम्ही पुन्हा खासदार निवडून आम्ही का द्यायचं? खासदार हे काम सांगा, पाच कोटीमधलं त्या माणसाने एकोणचाळीस लाख रुपये त्याने फंड खर्च केला आपल्या जिल्ह्याला, लोक आपल्या लोकसभा मतदारसंघात, आम्ही त्याला मत पुन्हा का द्यायचं मग?
हा, तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही काय म्हणताय, सेम काय?
मग होय, सेमच सेम.
हा, असं कसं, काहीतरी वेगळं सांगा की. हा हा तुम्हाला काय वाटतंय अण्णा, बोला.
नाही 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 सेमच.
दोन पंचवार्षिकला त्या खासदारला निवडून दिला इथले लोकांनी, बरोबर? आणि तो इथलं गाव कुठलं काय त्याला माहीत नाही. आता ह्या वेळेला आपला विशाल पाटील आहे.
अहो दादा, आपण आपल्या गोट्यात आपल्या दारात मान हे करताना मान होत आपण बैल ठेवत नाही आणि खासदारांना आपल्या जिल्ह्यात ठेवला आहे. ही आपली चूक झाल्या, ही आमची चूक झाल्या. पुन्हा असं होणार नाही, ह्यावेळी बदल निश्चित होणार.
आता मला सांगा, तुम्ही बदल करणार म्हणताय, परिवर्तन होणार म्हणताय, विशाल झालंय हे बी म्हणताय, अजून मतदान व्हायचं आहे.
झालंय झालंय. आमचा उमेदवार आमचा उमेदवार दोन लाखाच्या वरून निवडून आलाय.
हम्म. बरं, पण मला सांगा, तुम्हाला विशाल पाटलांच्याकडनं काय काय अपेक्षा आहेत मग?
आमच्या अपेक्षा एवढंच आहे, प्रत्येक लहान म्हणजे आपले ज्यात ज्यात आपले हे वर्ग, आपले जो युवा वर्ग आहे, युवा वर्गांना जॉब मिळाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे.
रोजगार मिळाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय?
मिळा मिळाला पाहिजे.
पाणी
पाण्या पाणी पण मिळेच पाहिजे की हो.
पाणी मिळ सगळं आहे की.
पाणी तर पाणी तर पाहिजेच की प्रत्येकाला. पाणी नाही असं कसं होईल का ते? पाणी हे मिळालंच पाहिजे.
पाणी मिळलं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. आणि तिसरी अपेक्षा काय?
आपल्या शेतकरी नुकसानात गेल्यात, शेतकरी खलास झाल्यात. हां, शेतकऱ्याचा भाव नाही.
आणि जी दोन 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 हजार आठ साली
शेतकऱ्याचं काय प्रश्न झाला आहे, शेतकऱ्याचं काय प्रश्न झाला आहे माहिती आहे काय? सगळं आपल्या शेतकऱ्या मालाला दर नाही. त्या शेतकरी आता कर्ज काढून राणे एकाची पळायल्या.
हमी भाव पाहिजे, हमी भाव पाहिजे, हमी भाव पाहिजे,
हां, हमी बाबा ये शेत. हां.
काय म्हणता तुम्ही?
हमी भाव पाहिजे.
हमी भाव पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव मिळाला पाहिजे.
ह्या पाच वर्षात आले की त्या पाच वर्षातच यायचं, असले नको आहेत आम्हाला.
बघितला ना?
दादा एकमेव असा माणूस आहे की प्रत्येक प्रत्येक हे माणसाच्या प्रत्येक जनसामान्याच्या मध्याला तो येणारा माणूस आहे तो. हे माणूस मध्ये विशाल दादाच आहे, बाकीच कोणी येत नाही.
एकदम पैलवानगिरी दिसतंय. हा, कुस्ती खेळायला आलता काय?
तर राखायचं म्हटलं पाहिजेच की हो.
कुस्ती खेळायला आलता काय?
होय, नाही झाले झाले नुसते आता आता कसे आहे हो आता इथलं.
हा, झाली का कुस्ती? हा, काय आता आहेत? ऑल the best बरं का तुम्हाला.
ए तुम्हाला तुम्हाला सुद्धा धन्यवाद आमचा.
हा, एकदम धोबी पछाड घाला. हा, धन्यवाद. बरं मला सांगा, आता तीन तीन पाटील रिंगणात आहेत, आता कोण कोणाला धोबी पछाड घालणार? हा, ते जरा सांगा की.
आता ज जनतेचा कौल आहे हो.
तुमचं काय मत आहे ते सांगा की.
आमचं मत आहे भाजपला पाडायचं.
आता असं का, असं का?
हां हां असं असंच आहे. दहा वर्ष दिलं की त्याला, दहा वर्षाचा त्याने बघले, आता दहा वर्ष ह्यांना द्यायचं पुढे येणारा काँग्रेस पक्षाला देवे घ्या नाही दहा वर्षे.
हा, म्हणजे
मग ह्यांनी काय करते बघूया की,
हा,
मग ह्याने ह्याने ह्यांनी काय करते बघूया की आता.
सर्वसाधारण कौल कोणाकडे आहे?
बरोबर आहे. आमचा कौल काँग्रेस पक्षाला.
हा बरं का मंडळी, इथं जरा खडा जंगी रंग रंगा लागल्या बरं का. कसं आहे, एक गट म्हणजे आमचं पाहुणा आहे. तुमचं नाव कसं?
माझं नाव संभाजी शिवाजी चव्हाण.
संभाजीराव आहे तिकडं. आणि तुमचं नाव कसं पहिलवान?
आमचं दादा रुपनूर.
संभाजीराव, मला सांगा, इथं आता या तीन पाटलांच्या मध्ये कुठलं पाटील जास्त रेसमध्ये आहेत असं तुम्हाला वाटतंय?
संजय काकाच.
आता का वाटते ते बी सांगायचं पाठदिशी.
अहो दहा वर्ष झालं विकासच आहे ना, कामच आहे ते. काय कमी विकास आहे, काय विकास कमी आहे?
एक मिनिट, मी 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 एक नियम सेट करतो, मध्ये बोलायचं नाही. मी येणार तुमच्याकडे, मग तेव्हा बोलायचं. हा
दहा वर्षा पाठीमागं गावाला पाणी नव्हतं, आता दहा वर्षात पाण्याची मजबूत स्थिती आहे, भक्कम बाजू आहे. दहा वर्ष वीज नव्हती शेतकऱ्याला, आता दहा वर्ष झाले वीज आहे. कोण शेतकरी वीज बिल पैसे सुद्धा भरत नाही, तरी पण आहे. खंडेराजुरी गावचा विकास भरपूर झालेला आहे. कुठलं काम मागल आमदार साहेब देतात, खासदार साहेबांच्या पत्र जो माणूस पोचतोय त्याचं काम शंभर टक्के एकशे एक टक्का होणारच आणि होतंयच. ह्याला हे जे आम्हाला
आता दहा वर्षात पाणी नव्हतं, वीज नव्हतं, दहा वर्षात पाणी आणि वीज आणलंय. आता तुम्ही बोला.
बरोबर आहे.
दहा वर्षात पाणी नव्हतं हे ह्यांचं म्हणणं आहे. ब दहा वर्षात पाणी आलं, हे आणलं कोण? आपल्या आपल्या जिल्ह्याचे आमदार म्हणजे आपल्या मतदारसंघाचे आमदार सुरेश बोकाटे यांनी काम केलं, आम्हाला मान्य आहे. त्यांनी कामच केलं, केलंच काम. ज्या माणसाने केलं तर आम्ही केलं म्हणायचं, आमची ही तयारी आहे. पण ज्यांनी केलंच नाही तर तुम्ही काय श्रेय द्या?
देश स्वातंत्र्य होऊन आम्हाला गांधीनगरला जायला रस्ता नव्हता. किती काळ काँग्रेसची लोक निवडून आले, किती काळ गेली, तर आम्हाला संजय काका खासदार यांनी रस्ता पूर्ण काम करून दिले, सुरेश भाऊनी दिले, दोघांनी पण दिले काम करून, रस्त्याचं पण केलंय का वाट कॅनेलवरनं मुरुम टाकून दिला.
आता रस आता रस्त्याचं काम पूर्ण केलंय, गांधीनगरला जायला वाट झाली तुम्हाला. हा, आता तुम्ही सांगा,
वाट झाली ह्यांची वाट बरोबर आहे, ह्यांचं म्हणणं मला पटलं. ह्याच नाही वाट नव्हती, ह्यांची वाट झाली, पण ती वाट भाऊनी केली, सुरेश भाऊनी केली. ह्यात काकाचा फंड फंड आहे का सांगा तुम्ही? काकाचा शब्द असतोय,
हा बघा, आम्ही आम्ही नाही नाही फंड नाही.
आमदार सुरेश भाऊंचा फंड आहे, खासदारांचा फंड आहे का सांगा?
अहो पण ह्याच्या आधी सत्तर वर्ष कुठे गेली ती लोक?
आता दहा वर्षाबद्दल बोलूया, खासदारांचा फंड होता का सांगा?
बघा, सगळ्या सुविधा मिळतात. कसं आहे सांगतोय का, ज्याला काय मिळत मिळत नाही असं नाही. ह्यांना नको आहे तर मोदीची पेन्सिल घ्यायची नाही हो. विरोधकाला वाटतंय तर मोदीची पेन्सिल घ्यायची नाही.
आता इलेक्शन कसं आहे
हे कसं वाटतंय? यायला पाहिजे, यायला पाहिजे,
रानच आहे.
आता इलेक्शन ऐका ऐका
खायला पाहिजे. आता दोन तुकडं कोण तर कुठं तर टाकतंय, त्याच्या ह्यानं काहीही गावात चालू आहे. हे इकडं हा हो करतोय, हा इकडं हा हो करतोय, हे चालूच आहे.
मंडळी, जरा जोरात खडाजंगी आहे बरं का.
हाय जरातच आहे.
म्हणजे कसं ऐकनातच काय प्रश्न काय, खासदार फंडातनं काम झालं का? हा हा ते झालं का?
झालंच नाही, झालंच नाही. खातं पण काय झालं आपल्या आमच्या गावात खातं म्हणून हे काम हिंदी सांगावं झालंय म्हणून सांगू दे काम.
मशानभूमी नव्हती गावाला. मशानभूमी लोक ग्रामीण ग्रामस्थ जाऊन मागाई गेले, लगे मशानभूमी दिली. रस्त्याची असू दे, आर्थिक काही पण कामाची असू दे, खासदार हा खासदार जिल्ह्याला त्याला सहाशे गावं असतात, बरोबर आहे का? सहाशे लोक, सहाशे गावची लोक. हा इथं रोज एक दिवस जरी खासदार येऊ शकला तरी पोचू शकत नाही. तीनशे साठ
स्मशानभूमीचं काम झालं त्याच्यावर काय म्हणताय?
हिने म्हणतात ते म्हणते आम्ही मी त्याला मान्य करत नाही. हिने म्हणतात म्हणते तुम्ही मग ऐकू नका. मग असं असेल तर खासदार फक्त माणसं जे मे माणसं मेल्यावर काम करणार का खासदार? मग असं आहे का?
आणि काय म्हटलं तुम्ही रस्ता झाला ते पण म्हटलं की तुम्ही
रस्ता झाला पण रस्ता जो सुरेश भाऊ रस्ता केला, सुरेश भाऊनी खासदारांचा रस्ता खासदार आमदारच्या फंडात रस्ता झाला तो, आमदारांच्या फंडात रस्ता केला तो.
कार्याने केला नाही, खासदाराने केला नाही.
बीजेपी पक्ष कुठला आला? कुठला आला? बीजेपी पक्षच आहे ना. आज तुम्हाला दवाखान्याचा पैसा उपलब्ध करायचे जर लागत होता या दहा वर्षा पाठीमाग मिळत होता का? मिळत नव्हता. दहा वर्षा पाठीमाग कुठल्या दवाखान्याचं काय मिळत नव्हतं, तर आता ते सगळ्या सुविधा चालू आहेत.
दवाखान्याबद्दल बोला. दवाखान्यात सगळं
मोदी दिलंय दिलंय मोदींनी दिलंय बरं, पण त्याच्या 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 घरचं दिलं नाही. आणि ते दोन हजार काय मोदीनं त्याच्या घरचं दिलं नाही, ते आमचंच घेऊन आमचं. अ आत्ता प्रत्येक शेतकऱ्याला औषधाच्या पोत्यावर अठरा जीएसटी आहे. एक लाखाला आम्ही अठरा हजार भरतोय. अठरा हजारामध्ये त्यानं आम्हाला फक्त बारा दिल्यात, सहा हजारच्या मध्ये काय केलंय मग?
देशाची सुविधा पाहिजे.
लाखातलं लाखातलं अठरा हजार घेतला आणि आम्हाला फक्त बारा हजार दिलाय. अजून सहा हजार त्यांना आम्हाला दिलं नाही. लाखाचं म्हणतोय मी, प्रत्येक शेतकऱ्याला दोन एकरामागे एक लाख खर्च येतो, येतो का नाही? त्यातलं त्यानं लाखातलं बारा हजार त्यानं आम्हाला दिला दिला म्हणतोय आम्ही, आम्ही घेतलं ते, पण अजून सहा हजार दिलं नाही, फक्त दोन एकरा मागचं
म्हणजे
आता याच्याबद्दल बोलायचं. आमचं काय कृषी काय कृषी सन्मान निधी सहा हजार रुपये आणि जीएसटी आमचा अठरा टक्के आणि अठरा हजार रुपये, त्याच्याबद्दल बोला.
हा ही काय जगात जगातच चालू आहे,
त्यांचा मुद्दा आहे.
जगात चालू आहे.
जगात चालू आहे. आर्थिक मंदी ही जगातच आहे, भारतात नाही. भारत काय देश जगात जग सोडून नाही,
नाही, हे आर्थिक मंदीचा विषय नाही, आमचा अठरा टक्के जीएसटीचा विषय आहे. सहा हजार दिलं, बारा हजार खाल्लं, त्याच्याबद्दल त्यांनी विचारलं, त्याच्याबद्दल बोला.
जीएसटी कुठल्या देशात नाही, कुठल्या देशात. तुम्हाला ह्या देशात जर सगळी सुविधा पोचवायची असेल तर नवीन नवीन असेच केंद्र सरकार काहीतरी योजना काढत असतंय, त्याला ती सगळ्या जगानं मान्यता म्हणजे देशानं मान्यता दिलेली असत्या. काय त्यामुळे काही नाही असं.
या बर या खंड
इथं हे मोदी सरकारच येणार, खासदार संजय काका होणार, आमदार सुरेश भाऊ खाडेच होणार, काही बदल नाही होणार.
बर आपण असं जाऊया, ओरडायचं तेवढं ओरडून घ्या. ओरडून झालं, ओरडून झालं, माझ्या कानात ओरडून काय होणार नाही.
हा हा बर
काय जनतेला आपण पटवून सांगायला पाहिजे, नुसतं ओरडून होणार नाही.
हा हा
हा तर मंडळी कसं आहे, यांनी ओरडा लागल्यात पण कसं आहे मुद्देसूद बोललं पाहिजे आणि मुद्दा बरोबर आहे. काही कामं झालेत, काही कामं व्हायची आहेत. जी एस टी लागला आहे, शेतकऱ्यांचं नुकसान बी झालं आहे, पण नुकसान भरपाई म्हणून सन्मान निधी पण दिला आहे. काही कामं झाल्यात, काही कामं व्हायची आहेत, असं संमिश्र आहे बरं का. त्यामुळं लढत टशन काटे की टक्कर आहे भाई. काय आता तुम्ही मला एवढंच सांगायचं, लोकल लोकल लेवलला काय तेवढंच सांगायचं, फक्त खंडेराजुरीतलं काम एवढाच विषय, एवढ्याबद्दलच बोलायचं. खंडेराजुरीत खा खासदार साहेबांनी काय काय काम केलं तेवढं सांगा.
हे पोचलेच नाहीत ना, पोचलेच नाहीत.
आम आमदार साहेबांनी केलं.
काकांच्या पत्र आम्ही पोचलोय, काम झालंय भरपूर.
खासदारकीच्या भा भाजपच्या मार्फत झाले का नाही? काँग्रेसनं काय केलंय का सत्तर वर्षात, पन्नास वर्षात काय
खासदारने केलं का आमदारने केलं?
काय केलंय?
केलंय का?
काहीच केलं नाही, काहीच केलं नाही.
काय केलंय? काही सुद्धा केलं नाही. भाजपनं सगळे काम केलेत, पूर्ण जेवढी काम आहेत ते.
अहो काँग्रेसच्या काळात काँग्रेसच्या काळात काँग्रेसच्या काळात दोन किलो गहू तीन किलो तांदूळ मिळत
कामं खूप केलेत,
दहा वर्षात सुद्धा भरपूर कामं झालेली आहेत.
होतं. दहा वर्ष फुकट खायला.
दहा वर्ष फुकट खायला मिळालं असं म्हणतात. आता उत्तर द्या.
फुकट खायला मिळालं ह्याचा विषय नाही. तुम्ही आमच्याकडनं दहा तुम्ही आमच्याकडनं पा तुम्ही आमच्याकडनं अठरा हजार घेताय आणि तुम्ही बारा तुम्ही देताय, त्याला बारा सहा हजार तुम्ही द्यायला ते ते तुम्ही फुकट द्याल ना आम्हाला. तुम्ही फुकट आम्हाला कोणी काही दिलं नाही.
जीएसटी घेतलेला अठरा हजार.
तुम्ही अठरा हजार लाखाला घ्यायलाय.
मला सांगा, तुम्ही संजय काकांना इथं येऊन इथली विकास कामं करताना बघितलंय का?
पेट्रोल आता विषय पेट्रोल विषय आमच्या वेळी आमच्या सारखं दोन हजार चौदाच्या आधी पेट्रोल किती रुपये होतं? बहात्तर रुपये होतं. गॅस होता चारशे रुपये होता. आता पेट्रोल एकशे दहा रुपये आहे आणि आता गॅस आता गॅस बाराशे रुपये आहे. ह्याचं उत्तर काय आहे? बेदाना दहा वर्षापूर्वी बेदाना आमचा बेदाना गावाजवळ म्हणलं त्या आम आज दोन हजार चौदाच्या आधी
गावात जेवढ्या इमारती आहेत त्या काँग्रेसच्या आहेत, त्या भाजपच्या नाहीत. ह्या गावात जेवढ्या ब- इमारती आहेत त्या शासकीय, त्या काँग्रेसच्या आहेत. त्यामुळे काँग्रेसनं काय केलं हा विषय नाही आहे.
दोन हजार चौदाच्या आधी आमचा आमच्या द्राक्षमाळ आमचा बेदाना एकशे दोनशे रुपये होता. आता आता बागा तोडल्या, आता बागा तोडल्या.
आणि गावात जीएसटी आहे.
पंधरा हजार पंधरा लाख करत कर्ज काढलो, बाग गाठली, बागाला काय झोर किंमत का काढला, काय रान एकाच पळायला मला.
बोला बोला. बरं का मंडळी, अत्यंत संतप्त प्रतिक्रिया दोन्ही बाजूला, दोन्ही.
शेतकऱ्याचं नुकसान आहे
आता बोलून झालं, बोला बोला, अजून बोलणार असला तर.
नाही, शेतकऱ्याचं हे नुकसान एवढंच केलंय. दोन रुपये दिला, आज महाराष्ट्रातलं तीन हजार, केंद्रातलं तीन हजार हे शेतकऱ्याला देऊन शेतकऱ्याची राणी एका लागलाय.
बरं का मंडळी, असं आहे वातावरण जास्त तंग आहे, म्हणजे कसं प्रत्येकजण आपल्या मुद्द्यावर ठाम आहे आणि यो त्यांचा मुद्दा त्यांच्या त्यांच्या परीनं बरोबर आहे. आणि त्याचमुळं काय आहे, इकडं जाणार का इकडं जाणार, वारं नेमकं कुणीकडं जाणार, ते अशीच चर्चा रंगत राहणार आहे. लवकरच सात तारीख येणार आहे आणि ही लोक शंभर टक्के मतदान करणार आहेत. एकदाच सगळेजण मिळून सांगा, शंभर टक्के मतदान करणार का नाही? चला मंडळी, बघत राहूया आणि तुम्ही बी शंभर टक्के मतदान नक्की करा. हा मंडळी, तर आजचा प्रश्न काय, सांगली लोकसभा मतदारसंघात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? हा लगेच उत्तर द्यायचं बरं का, टकाटक. काय करायचं, yuvagram twenty four news आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज लगेच सबस्क्राईब करायचं, कमेंट बॉक्समध्ये जायचं आणि ताबडतोब आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आणि काय म्हणायचं, खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला कुठं कुठं थायलंडला. चला विमानाचं तिकीट काढलंय, बसा की आता विमानात, चला. उर्र.